अमरावती महानगरपालिकेच्या महापौर उपमहापौर पदाची आज निवडणूक पार पडली. सभागृहामध्ये बसण्यासाठी आलेल्या नगरसेवकांमध्ये आधी खुर्चीवरून वाद पाहायला मिळाला. भाजपा युवा स्वाभिमान पक्षातील नगरसेवक हे एका बाजूला बसलेले होते, मात्र दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षातील काँग्रेस एमआयएम यांच्या नगरसेवकांमध्ये पुढे बसण्यासाठी मोठा तितंबा पाहायला मिळाला. त्यानंतर सभागृहात महापौर उपमहापौर पदाची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली. महापौर उपमहापौर पदाची निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर महापौर पदासाठी हात वरती करून पाठिंबा दर्शवण्यास सांगितलं. यावेळेला भाजपा युवा स्वाभिमान पार्टी व राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी महापौर यांना एकमताने पाठिंबा दिला. मात्र या दरम्यान एमआयएमच्या नगरसेविका लीलाबाई कांबळे यांनी सुद्धा भाजपाच्या महापौर पदाच्या उमेदवाराला हात वरती करून पाठिंबा दर्शवल्यानं सभागृहात एकच खळबळ उडाली. एमआयएमच्या गटनेत्यांनी लीलाबाई कांबळे यांना हात खाली करण्यास सांगितलं, मात्र त्यांनी गटनेत्याचं कुठलंही न ऐकता आपला खुला पाठिंबा हा भाजपाच्या महापौर पदाच्या उमेदवाराला दिलाय. या दरम्यान सभागृहात एमआयएम मध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळाली. एकीकडं महानगरपालिकेत संपूर्ण महाराष्ट्रात हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भाजपा आणि एमआयएम मध्ये चांगलीच जुंपली होती, मात्र आता दुसरीकडे अमरावती महानगरपालिकेत एमआयएमच्या महिला उमेदवारांनी भाजपाला महापौर उपमहापौर पदाच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्यानं संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. पक्षाच्या नियमानुसार काम केल्यानं एमआयएमचे उमेदवार लीलाबाई कांबळे यांच्यावर कारवाई होणार असल्याची सुद्धा प्रतिक्रिया एमआयएमचे गटनेते यांनी दिली आहे.
काय होतं?
मला मला जर महापौर बनवायचा होता आणि महापौर व्यक्ती माझ्यासाठी चांगले वाटले, ते काम करून घेणारे वाटले, तर माझे विचार त्यांच्याकडे वळले.
तुम्ही एमआयएमच्या नगरसेविका आहे, एमआयएमची विचारधारा आणि भाजपची विचारधारा ही भिन्न विचारधारा आहे. असे असताना तुम्ही भाजपच्या उमेदवारांनी वाय एस पीच्या उमेदवार मतदान केलं, काय सांगा तुम्ही?
हे माझे विचार मांडूनच मी मतदान केलेले आहे.
पक्षाचा काही व्हीप होता होता का? व्हीप पक्षाचा काही व्हीप होता काय?
नाही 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 मला पक्षाचा आदेश गिदेश आलेला नाही आहे, पण मला जे समजा महापौर उपमहापौर मला जे माझ्या उपस्थित चांगले वाटले मी त्यांना वोट केले.
पण आता पक्षाकडनं काही कारवाई,
तुमच्या पक्षाकडून तुम्हाला काही आदेश आला होता का की कोणाला मतदान करायचं महापौरसाठी उपमहापौरसाठी, काय असं बोलणं झालं होतं?
नाही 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 नाही
आता पक्षाकडनं जर काही कारवाईची.
कारवाई झाली तर मार्ग पुष्कळ असतात.
आपल्या पक्षातील सर्व अ, नगरसेवक एकाच बाजूने तटस्थ होते, परंतु आपण एक मात्र नगरसेवकांनी सर पाठिंबा दिला.
आता ते बघू पुढे काय होईल.
चला.
हम जो है बड़ों बड़ों का भी डिसीजन ये हुआ है कि इन्हें पार्टी से निष्कासित किया जाता है बहुत जल्द, क्योंकि इन्होंने पार्टी की विचारधारा के खिलाफ फैसला लिया है. पार्टी के जो भी मशवरा था उसके खिलाफ गए हैं ये. इन्होंने जो काम किया ये पार्टी की विचारधारा के खिलाफ था. तो मीरा कामड़े जी जो प्रभाग क्रमांक इक्कीस के एक एस सी समाज में कौन सा था, गट कौन सा था, गट डा गट डा में जो थे, आ में था, वो गट के हिसाब से उन्हें पार्टी से निष्कासित करने का ऑर्डर दिया है ऊपर के अधिकारियों ने. इसीलिए हम भी इस फैसले को हम भी इस फैसले को मानते हैं, क्योंकि जो फैसला उन्होंने जो हाथ उठाया वो पार्टी के खिलाफ था.
तो क्या कार्रवाई होगी? अभी कार्रवाई होगी?
कार्रवाई होगी, बिल्कुल होगी, क्योंकि असद साहब, अकबर साहब और इम्तियाज जलील साहब जो विचारधारा लेकर चले देश में, वो समान विचारधारा है और इस विचारधारा के खिलाफ जो जाएगा वो पार्टी के खिलाफ होगा.
पार्टी ने कुछ व्हिप निकाला था क्या, किसको चुनाव मतदान करना चाहिए? पार्टी ने पहले व्हिप.
हाँ, बिल्कुल बिल्कुल, वो उनका फैसला है, लेकिन पार्टी का फैसला ये था.
आप आप एमआईएम के गटनेता, आपके पार्टी की तरफ से व्हिप निकाला गया था?
यस यस, बिल्कुल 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 निकाला गया था.
उन्होंने उन्होंने पा, उन्होंने पार्टी पर और महापौर पर विश्वास जताते हुए सभागृह में उन्होंने अपना सहयोग दिया, उनका बहुत बहुत आभारी.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.